रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णुनगर ही शाळा आहे. या शाळेत सातवीपर्यंत वर्ग खोल्या असून एकूण साठ विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. या शाळेत दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येतात. असाच उपक्रम यंदाही शाळेने हाती घेऊन मुलांना अभ्यासासोबत भात शेती लागवडीविषयी अभ्यास व डोंगर दरी वाडी वस्तीवर राहणारे आपले आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असल्याने यांची मुले अनेक समस्यांना तोंड देत नियमित शाळेत येतात. अशा मुलांच्या आईवडिलांना ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या शेतीच्या बांधावर जाऊन त्या आईवडिलांचा सत्कार केल्याने व प्रत्यक्ष शेतात जाऊन भात शेती लागवडीचा अनुभव घेतल्याने व आपल्या आईवडिलांचा सत्कार आपल्या शिक्षकांनी केल्याने मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
संजय कोळी आहेत. हे अतिशय शिक्षणप्रेमी आणि ह्यांच्या मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना खूप आस्था आहे. म्हणजे ह्यांनी त्यांच्या मुलींना, मोठी जी मुलगी होती ती आता आमच्याकडून गेली, आठवीला गेली आणि आता एक छोटी मुलगी पण आहे, त्यांची आमच्या शाळेत शिकते आहे. शिक्षणाबद्दल त्यांना खूप आस्था आहे, शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप पटलेलं आहे आणि म्हणून शिक्षणाबरोबरच मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचाही धडा ते स्वतः म्हणजे त्यांनी मेहनतीने इथून म्हणजे आदिवासी वाडीवरून ते रोह्याला मुलींना ह्याच्यासाठी पाठवतात, कराटेच्या शिक्षण प्रशिक्षणासाठी पाठवतात आणि तिथे त्या मुली शिक्षण घेतात. आणि ह्यांच्या अभिमानाने सांगावंसं वाटतं की आदिवासी वर्गातील असून सुद्धा ह्या एवढ्या मोठ्या परिस्थितीतून त्यांनी खूप मा परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि अजून घेत आहेत त्या मुली शिक्षण. शिक्षण घेत असताना कराटेमध्ये ह्यांची मुलगी राज्यस्तरावर बक्षीस तिला मिळालेलं आहे आणि ती ह्यापुढेही असेच खूप खूप बक्षीस मिळवणार आहे याची आम्हाला पण खात्री आहे. दोन्ही मुली त्यांच्या अतिशय हुशार आहेत आणि त्याचं श्रेय सगळं जातं त्यांच्या पालकांना. आदिवासी वर्गातील असून सुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यासाठी आदर्श पालक म्हणून आज या शेताच्या बांधावर त्यांचा आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
माझे नाव नूर सुमाया अबू नूर सुमाया अबुबकर शेख. शाळेचे नाव राजीव शाळा विष्णुनगर. आज आम्ही आज आम्हाला बाईंनी शेतात आणले तर अ, शेत अ, शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात ते आज आम्हाला अनुभव अनुभव आहे. त्याच्यामुळे आज आम्ही स्वतः शेतात उतरून अ, लावतो, तर आम्हाला पण माहीत पडलं शेत शेतकरी लोक किती कष्ट करून शेत लावतात.
रामकृष्ण कुरकुला आहे. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा विष्णुनगर. आम्ही आज शेतात आलो आहोत. आम्ही शेतात शेतकरी कसा शेतात काम करतो ते बघायला आलो आहोत. शेतकरी सगळा कि एवढं करतो ते आम्हाला आज समजले.
वैष्णवी दिलीप खामकर आणि आज मी शेतात आली आहे आणि आमच्या बाई आम्हाला शेतात कसं काय हे करायचं त्याचा अभ्यास शिकवत आहेत. आणि माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा विष्णुनगर आणि मला या शेतात येऊन खूप आनंद होतो.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.